मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी कामाणा बंडगर माडग्याळ. जे 8 दिवस जे घटना घडल्या ते राजकारणामध्ये, पण मी आजपर्यंत कुठल्याही पक्षात गेलेलो नाही. आर्ट्समध्ये मी नाराज होतो काही कारणास्तव, कारण मी माझ्या पंचायत गणातून मी इच्छुक होतो, पण काही कारणास्तव ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीमध्ये काही समस्या आले, त्यामुळे ते मला तिकीट नाही भेटलं. त्यामुळे मी घरी शांत होतो. मी कुठल्याही पक्षात गेलेलो नाही. काही बरेच लोक, भाजपचे लोक आमच्या घरी आले, फोन केले, काही ऑफर दिले, पण इकड बी आलं, पण तरी मी शांत होतो. काल माझ्या कार्यकर्ते व माझे ते मित्रपरिवारांना सगळ्यांचं मी मिटिंग घेतलं. सगळ्यांचा रिस्पॉन्स असा भेटला की आपण ह्या ठिकाणी आपण राहिलं बरं, कारण आपण 10 वर्ष झालं आपण रवी सोबत आपण आहोत, एकनिष्ठ कट्टर आहोत आणि कुणाचं हे आपण ते असं म्हणत नाही. आणि जे माझे कार्यकर्त्यांनी सांगितले, आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपण घरापाशी राहू असं म्हणल्यानं आपण ते निर्णय घेतले आहे. मी 10 वर्षाला आता रवी सोबत आहे. आता पुढील वेळी आता जेपर्यंत आहेत आपण रवी सोबत राहू आणि जे जिल्हा परिषद गटामध्ये आहेत ना, रवी पाटीलना आपण 100% निवडून येणार आणि पंचमी गटातून आपण लीड देणार, त्यात काय वाद नाही आणि गुलाल हे आमचाच आहे.
जे राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस कामाणा बंडगर यांनी 2-4 दिवसापूर्वी इच्छुक होते. या आठवड्याभरात जे काही झालं ते पार्टीशी एकनिष्ठ आहे, माझ्याशी एकनिष्ठ आहे. म्हणजे पंचायत समितीची संधी त्यांना मिळालं नाही, त्याच्यासाठी मी वरिष्ठ विक्रमदादा असतील, विलासराव जगताप साहेब असतील आणि फार अगदी राष्ट्रवादीचे आपले नेते सुनेत्राताई असतील, यांच्याशी मी संपर्क, यांच्याशी मी विनंती करून एक कट्टर कार्यकर्ता आणि आपलं पंचायत समिती जे आडरपूर जिल्हा परिषद गटामध्ये नसून पूर्ण तालुक्यात कामाणा बंडगरचं नेटवर्क सगळीकडे आहे. कामाणाला काम करण्यासाठी एक मोठं पद आपण भविष्यामध्ये कामाणासाठी आपण प्रयत्न करून राष्ट्रवादीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी कामाणाला एक समाधानकारक असेल, एक समाजामध्ये याच्यामध्ये काम करण्यासाठी एक मोठं पद भविष्यामध्ये आम्ही देणार.
संतोष पाटील कोणते?